कारण हे चारशे लोकवस्तीचं गाव आहे आणि या गावामध्ये जवळपास ऐंशी पेक्षा M B B S M D doctor झालेले आहेत.
तुम्ही लहानपणापासूनच ध्येय ठरवा, म्हणजे तुम्ही सातवी आठवीला गेला की त्यानंतरच तुम्ही सुनिश्चित करा की तुम्हाला पुढे जाऊन काय बनायचं, की डॉक्टर बनायचं आहे, इंजिनियर बनायचं आहे. तर तुम्ही तेव्हापासूनच तुम्ही त- त्यासाठी.
तुमचा लाडका सोनू आज डॉक्टर प्रतीक पडळकर झालेला आहे. कसं वाटतंय तुम्हाला, काय भावना आहेत?
माझी एकत्र फॅमिली असल्यामुळं माझं शिक्षण पूर्ण करता आलं नाही मला, त्यामुळं मी ह्याच्या शिक्षणात आनंदी आहे.
नमस्कार, माणदेश प्राईम मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. माणदेश म्हटलं की दुष्काळ हे समीकरण संपूर्ण महाराष्ट्राला माहित आहे. माणदेशातली माणसं दुष्काळानं होरपळून गेलेली आहेत असं नेहमी म्हटलं जातं. तिथं पाण्याचा दुष्काळ आहे पण बुद्धीचा मात्र सुकाळ पाहायला मिळतो. या माणदेशानं या महाराष्ट्राला, या देशाला अनेक रत्न दिली, मग ती साहित्य क्षेत्रात असतील, शिक्षण क्षेत्रात असतील आणि राजकीय क्षेत्रात असतील. तर असंच एक व्यक्तिमत्व आज आपल्याशी बोलण्यासाठी उप-, अ, उपलब्ध आहेत. डॉक्टर प्रतीक अण्णासाहेब पडळकर यांनी नुकतंच एम बी बी एस झालेले आहेत, तर त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. नमस्कार.
नमस्कार सर.
अ, तुम्ही आता नुकतंच एम बी बी एस पूर्ण केलेलं आहे, तर मला तुम्हाला विचारायचंय, पहिलाच प्रश्न आहे, कसं वाटतंय तुम्हाला एम बी बी एस झाल्यानंतर?
एम बी बी एस झाल्यावरती सगळ्यात तर खूप आनंद झालाय की जीवनाची पाच सहा वर्ष खर्चून आपण इथपर्यंत आलोय म्हटल्यावरती चांगलं वाटतं.
बघा, पाच सहा वर्ष खर्च करून एक चांगली सार्थकी लागलेत असं तुमचं मत आहे. हे जे डॉक्टर प्रतीक पडळकर आहेत यांचं गाव पडळकरवाडी, तालुका आटपाडी आहे. या पडळकरवाडी गावाला महाराष्ट्राची डॉक्टरांची पंढरी म्हणून ओळखलं जातं, कारण हे चारशे लोकवस्तीचं गाव आहे आणि या गावामध्ये जवळपास ऐंशी पेक्षा M B B S M D doctor झालेले आहेत. आणि त्याचबरोबर महाराष्ट्राचं लोकप्रिय युवा नेतृत्व माननीय गोपीचंद पडळकर साहेब जे वि-, जत विधानसभेतून आमदार झालेले आहेत, यांचंही गाव म्हणून पडळकरवाडी महाराष्ट्राच्या नकाशावरती अधोरेखित केलं गेलेलं आहे. या पडळकरवाडी गावातून तुम्ही येता, तर मला विचारायचं तुमचं प्राथमिक माध्यमिक शिक्षण कुठं झालेलं आहे?
माझं पहिली ते चौथी शिक्षण हे आटपाडीत झालंय. अ, त्यानंतर सातवी ते दहावी पर्यंत शिक्षण माझं सैनिक स्कूल तासगाव येथे झालंय. गुरुदेव दादोजी कोंडदेव सैनिक स्कूल तासगाव. परत माझं अकरावी बारावी लातूरला झालं आणि त्यानंतर मी एम बी बी एससाठी साऊथ अमेरिकेला गेलो.
छान. म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी शिक्षण घेऊन, सैनिक स्कूल असेल किंवा आटपाडीतलं काही शिक्षण असेल, वेगवेगळ्या ठिकाणी शिक्षण घेतल्यानंतर एक, अ, बहुतांश भागाचा अभ्यास करत तुम्ही एम बी बी एस ही पदवी आज संपादन केलेली आहे. क-, कसं वाटतंय आणि हे, हे यश मिळवत असताना कोणाकोणाची मदत तुम्हाला यामध्ये झालेली आहे?
यामध्ये तर पहिल्यांदा मला माझ्या आईवडिलांची साथ अ, खूप अ, लाभली यामध्ये. त्यानंतर माझे अ, आजोबा असतील, तर नंतर माझे मित्रपरिवार आहेत, नंतर माझे श- लहानपणापासून जे जेवढे शिक्षक ज्यांनी मला आजपर्यंत मदत केली ते सर्व शिक्षक, अ, नंतर अ, इत- माझे चुलत काका आहेत, ते डॉक्टर आहेत, डॉक्टर उत्तम पडळकर, त्यांची मला ह्या जर्नीमध्ये खूप साथ भेटली.
हा, नक्कीच आपले आई वडील असतील, आजोबा असतील आणि आपले चुलते जे डॉक्टर आहेत उत्तम पडळकर, त्याचबरोबर मित्र असतील, आपले शिक्षक असतील, यांना अ, त्यांचं अ, ते श्रेय देतात या प्रवासामध्ये. तुम्ही आज M B B S doctor झालेला आहात. जी अनेक मुलं एम बी बी एस चा अभ्यास करतायत किंवा नीट परीक्षेचा दहावी बारावी नंतर अभ्यास करत असतात आणि प्रत्येकाच्या डोक्यात एक स्वप्न आहे की मला डॉ मोठेपणी डॉक्टर व्हायचे, तर ही जी नवीन मुलं तयारी करतायत त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
त्यांना मी अ, एवढंच सांगेन की तुम्ही अ, लहानपणापासूनच ध्येय ठरवा. म्हणजे तुम्ही सातवी आठवीला गेला की त्यानंतरच तुम्ही सुनिश्चित करा की तुम्हाला पुढे जाऊन काय बनायचं आहे, की डॉक्टर बनायचं आहे, इंजिनियर बनायचं आहे. तर तुम्ही तेव्हापासूनच तुम्ही त- त्यासाठी तयारी चालू करा. म्हणजे नीटचं तुम्हाला तयारी करायची आहे तर तुम्ही आधीपासूनच क्लासेस लाव लावून त्याच्यासाठी तयारी करून, त्यासाठी एम सी क्यू सॉल्व्ह करायची तयारी करून, जास्त वेळ अभ्यास कर बसण्याची तयारी तुम्ही ठेवायला पाहिजे. तर ते तुम्हाला ध्येय प्राप्त व्हायला अडचण येणार नाही.
नक्कीच, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना ज्या क्षेत्रामध्ये जायचे त्या क्षेत्राचा त्यांनी अ, आपलं ध्येय निश्चित करून त्या दिशेने वाटचाल केली तर निश्चितच अ, तुम्हाला यश मिळेल असं ते सांगतायत. आता मला प्रतीकचे वडील आपल्या बरोबर बोलण्यासाठी आहेत. मी त्यांना विचारू इच्छितो की तुमचा जो लाडका सोनू आहे, कालपर्यंत तुमच्याकडे सोनू म्हणून तुमच्याकडे ब- बघतात, आई वडिलांसाठी मुलगा हा कधीही कितीही मोठा झाला तरी तो लहानच असतो, पण हा तुमचा लाडका सोनू आज डॉक्टर प्रतीक पडळकर झालेला आहे. कसं वाटतंय तुम्हाला, काय भावना आहेत तुमच्या?
खूप छान वाटतंय. आज समाजामध्ये खूप ते, अं, म्हणजे मान सन्मान मिळत आहे, त्यामुळं खूपच छान वाटतं. म्हणजे आज मुलगा एम बी बी एस पूर्ण झाला.
निश्चितच आपल्या मुलानं एखादं यश मिळाल्यानंतर आई वडिलांची मान उंचावते, समाजामध्ये बघण्याचा लोकांचा दृष्टिकोन बदलतो आणि त्यामुळं अ, ज्या मुलांनी यश मिळवलंय त्याच्या आई वडिलांचा या ठिकाणी ऊर भरून येतो आणि अ, त्यांना एक चांगली काहीतरी अचिव्हमेंट केलेली आहे, वेगळं काहीतरी आपल्या मुलाने केलेलं आहे याचं निश्चित समाधान असतं. प्रतीकच्या आई आपल्या बरोबर आहेत, कसं वाटतंय तुम्हाला?
खूप छान वाटतंय मला प्रतीक डॉक्टर झाल्यामुळे, कारण मला माझी एकत्र फॅमिली असल्यामुळं माझं शिक्षण पूर्ण करता आलं नाही मला. त्यामुळं मी ह्याच्या शिक्षणात आनंदी आहे, कारण ह्यानं खूप मी जवळून कष्ट घेतलेलं बघितले प्रतीकनं. त्यामुळं आणि त्याला समाजात जो अ, मान सन्मान मिळतोय तो बघून तर माझा आनंद गगनात मावेना. एवढं मला खूप छान वाटतंय.
बघा, त्या आईच्या भावना त्यांनी सांगितल्या की त्यांना अ, शिक्षण घेता आलं नव्हतं आणि त्यांनी प्रत्येक माणूस आपल्या मुलामध्ये आपलं प्रतिबिंब शोधत असतो आणि आपल्याला ज्या गोष्टी करता आल्या नाहीत, आपल्याला ज्या गोष्टी अ, ब- लहान वयात मिळाल्या नाहीत त्या आपल्या मुलांना मिळाव्यात, हे प्रत्येक पालकाची भूमिका असते. तसंच या ठिकाणी प्रतीकच्या आईला वाटतं. मग प्रतीक यांनी एमबीबीएस ची पदवी साऊथ अमेरिकेमध्ये संपादन केलेली आहे. मग त्यांना मगाशी बोलता बोलता मी विचारलं तर तेव्हा त्यांनी स- अ, सांगितलं की तीन वर्ष मी घरी आलो नव्हतो, तीन वर्षात फक्त एकदाच मी घरी आलो होतो. तर त्यावेळेच्या काय भावना आहेत आणि कसं वाटत होतं तिकडं?
खरं तर तीन वर्ष एका क एका कंट्रीमध्ये राहणं हे खूप अवघड जातं, जर आपले पॅरेंट्स आपल्या जवळ नसतील तर. त्यात अजून त्यावेळी कोविडचा पिरियड होता, तर त्यावेळी मला कोविड झाला होता. तर त्यावेळी मी घरी सुद्धा सांगितलं नव्हतं की मला कोविड झालाय, की मा- माझ्यामुळं बा- घर घरचे टेन्शनमध्ये येतील. त्या त्यामुळं मुलांनी बाहेर गेल्यावरती सगळ्या गोष्टी फेस करून अभ्यास केला पाहिजे असं मला तरी वाटतं.
बघा, अमेरिकेत राहून कोविड सारखी महामारी आणि त्या महामारीवरती मात करत आणि आई वडील अनेक आपली संकट मुलांना सांगत नाहीत की मुलांना त्रास अ, होऊ नये, आपल्याला काहीतरी संकट आहे म्हणून. आणि मुलं ही अशी असतात की ती आपली काही संकट या ठिकाणी आई वडिलांना सांगत नाहीत. असा खडतर प्रवास करत आज प्रतीक एमबीबीएस डॉक्टर झालेला आहेत आणि प्रतीक हा डॉ- अ, आपले अ, महाराष्ट्राचे युवा नेते आणि अ, लोकप्रिय आमदार गोपीचंद पडळकर यांच्या कुटुंबातीलच एक सदस्य आहे. तर अ, पडळकर साहेबांच्याकडून तुला काय प्रेरणा मिळाली?
साहेब साहेबांचं दरवेळी ज्यावेळी भाषण ऐकायचो त्यावेळी साहेबांच्याकडून एक नवीनच ऊर्जा भेटायची. ती ऊर्जा मी ती ऊर्जा बघून मला अभ्यासात पण अभ्यास करायचं पण अ, अभ्यासामध्ये पण खूप अ, चांगली त्याची प्रेरणा भेटली मला, की त्यांचं स्टेज डेअरिंग बघून वगैरे ते. नाही, हे कट करायला पाहिजे.
धन्यवाद. हे होते प्रतीक पडळकर. आज ते आपल्याशी मनमोकळेपणाने बोलले. नुकतेच ते एमबीबीएस डॉक्टर झालेले आहेत. त्यांना माणदेश प्राईमच्या वतीनं त्यांच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. माणदेशामध्ये अनेक रत्न आहेत आणि त्यातीलच एक एक रत्न डॉक्टर प्रतीक पडळकर यांच्या रूपाने समाजासाठी अ, पुढच्या काळामध्ये अ, उपलब्ध असेल. त्यांना त्यांच्या पुढ- पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या पालकांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.